जीव धोक्यात घालून विद्यार्थी घेत आहेत शिक्षण. मांडवी खुर्द जिल्हा परिषद शाळेची भिंतच कोसळली. नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांच्या अवस्था अतिशय भयावह झाल्या असून धडगाव तालुक्यातील मांडवी खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोलीची भिंतच कोसळली असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील मांडवी खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेच्या जीर्ण झालेल्या इमारतीत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचे शिक्षण घेणे बिकट झाले असून शनिवारी पहाटे जीर्ण झालेली भिंत कोसळली. शाळा भरलेली असताना जर ही दुर्घटना घडली असती तर मोठा अनर्थ झाला असता. दोनशे अठ्ठ्याऐंशी पटसंख्या असलेल्या या जिल्हा परिषद शाळेत पहिली ते सातवी पर्यंतचे वर्ग भरतात. जिल्हा परिषद शाळेची इमारत जीर्ण होऊनही त्याच्या दुरुस्त्याच होत नसल्याने विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून शिक्षण घ्यावे लागत आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.